रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
वसुबारस दिनी मुदाळ येथे वृंदावन गोशाळेचे भूमिपूजन. समाजहिताचा स्तुत्य उपक्रम. अशोक पाटील. भुदरगड तालुक्यातील मुदाळ येथे वसुबारस दिनाचे औचित्य साधून वृंदावन गोशाळेच्या उभारणीचा पवित्र भूमिपूजन सोहळा धार्मिक उत्साहात पार पडला. या प्रसंगी आंबाबाई नागरी सहकारी पतसंस्था मुदाळचे व्हाईस चेअरमन भिवाजी दादू बालुगडे यांच्या हस्ते भूमिपूजनाचा विधी पार पडला.
कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती म्हणून मनसे भुदरगड तालुका अध्यक्ष अशोक पाटील, आंबाबाई नागरी पतसंस्था मुदाळ चेअरमन भिवाजी दादू बलुगडे, वृंदावन गोशाळेचे संचालक संदेश वास्कर, तानाजी चव्हाण बिद्री, मेजर पांडुरंग गायकवाड बिद्री, माय कोल्हापूर खाद्यतेल उद्योगाचे संचालक योगेश शिंदे, सुमंत पाटील, किरण देसाई, अभिनंदन पाटील, श्रेयस नलवडे तसेच रेखा पाटील, सुप्रिया पाटील आदी मान्यवर आणि महिला वर्ग उपस्थित होता. यावेळी आपल्या प्रेरणादायी मनोगतात अशोक पाटील म्हणाले, गोशाळा म्हणजे केवळ गायी ठेवण्याचं ठिकाण नसून गोमातेचे संगोपन, सेवा आणि संरक्षणाचं एक पवित्र स्थळ आहे. आपल्या संस्कृतीत गोसेवा ही धर्मसेवा मानली गेली आहे. वृंदावन गोशाळेचा उद्देश फक्त आश्रय देणं नाही, तर गोसंवर्धन, नैसर्गिक शेतीचा प्रचार आणि समाजात ध्येयाची भावना रुजवणे हा आहे. गोमातेचे रक्षण म्हणजे आपल्या संस्कृतीचे, आरोग्याचे आणि पर्यावरणाचं रक्षण होय. या भूमिपूजन सोहळ्यात गावातील नागरिक, महिला बचत गट, युवक मंडळे तसेच विविध सामाजिक संस्थांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. वृंदावन गोशाळा मुदाळ हे भुदरगड तालुक्यातील गोसंवर्धन, सेंद्रिय शेती आणि पर्यावरण संवर्धनाचे प्रेरणास्थान ठरणार असून हा उपक्रम ग्रामीण समाजात गोसेवेच्या नव्या पर्वाची सुरुवात ठरेल, असा विश्वास उपस्थितांनी व्यक्त केला. महानकार्य न्यूजसाठी युवराज पाटील, सरवडे.
मी आपल्या मुदाळ गावामध्ये वर्धाव नावानं आपण एक गोशाळा चालू केलेली आहे. त्याचं आज भूमिपूजन झालेलं आहे. समोर बघा, तर मुदा तिट्ट्यापासून एक अर्धा किलोमीटर आपले गोशाळा चालू केलेली आहे. तर गोशाळेचं महत्त्व म्हणजे कसं, आपलं हिंदू धर्माचं एक दैवत आम्ही मानतोय, त्या दैवत आपण इथून पुढं मानतोय, अशा पद्धतीने आम्ही आता काम चालू केले. तर कशा पद्धतीने तुम्हाला सांगतोय की तिट्ट्यावर थोडंसं पुढं आलं असा की इथे होंडा शोरूम आहे. होंडा शोरूमवर थोडंसं आतमध्ये यायचं आणि कॅनलला लागून एक 100 मीटरवरती आपल्याला गोशाळा चालू केलेला आहे आणि आज भूमिपूजन झालं. माझं एक म्हणणं आहे की आज आपण हे जे जे काम चालू आहे ते मी तुम्हाला वेळोवेळी इंस्टाग्रामवर आपण टाकण्याचा प्रयत्न करून टाकेल 100%. कारण का आज काळाची गरज आहे. कारण का गोमाताचं रक्षक आम्ही आहे आणि रक्षण करणे माझं कर्तव्य. आम्ही हिंदू असल्यामुळे आपण सगळ्यांचं कर्तव्य आहे. माझं एक एकट्याचं नसून आपल्या हिंदू धर्माचं सगळ्यांचं कर्तव्य आहे. तर आपल्या गोशाळेच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा उद्देश एवढाच की माझं हे जे 22-23 लाखाचं बजेट आहे काम करण्याचं जे आज, तर आपली आर्थिक परिस्थिती थोडीशी नाजूक आहे. तर सुद्धा एक आपण समाजासाठी लढतोय आणि आपल्या धर्मासाठी आम्हाला लढायचं आहे. माझा उद्देश एवढाच की आपल्याला बाकीचं काय नाही, फक्त आपला धर्म वाचला पाहिजे आणि आपली इथं गोशाळा अत्यंत ताबडतोब होणं गरजेचं आहे. आणि ह्या ठिकाणी बांधण्यासाठी आम्हाला 22-30 लाख रुपये खर्च आहे. आणि ह्या मात्र मी तुम्हाला वेळोवेळी अपडेट टाकत राहील, इंस्टाग्रामवर टाकत राहील, फक्त रोजचं तुम्हाला अपडेट टाकत, जेणेकरून ह्या गोशाळा आमचे हे नोव्हेंबर महिना अखेर आमचे पूर्ण काम होऊ दे, ह्या माध्यमातून आम्ही तुम्हाला मीडियावरती मी टाकत आहे. कारण का आज बघितलं आम्ही भूमिपूजन केलं, आता आमच्याकडे देणगीच्या स्वरूपात 5 लाख रुपये लोकांनी आम्हाला देणगी दिलेली आहे. तर आमचे काम आहे 22 लाखाचं. तर आम्ही जनजागृती म्हणून आम्ही राधानगरी, कागल, कोल्हापूर जिल्हा, महाराष्ट्रामध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही फिरणार आहे. कारण का हे वैयक्तिक माझं काम नाही किंवा तुमचं नाही, आपल्या समाजाचं काम आहे, आपल्या धर्माचं काम आहे. ह्यासाठी मी कायम प्रयत्न करत आहे आणि करत राहीन. आणि फक्त माझी जनतेला एवढीच विनंती आहे आपल्या हिंदू धर्माच्या लोकांना, जेणेकरून आपलं ह्या गोमातेचं किंवा आपलं ह्याचं ह्या आपल्या बांधकामचं काम त्वरित होण्यासाठी, फुल ना फुलाची बाग आपल्या हिंदू धर्माचं दैवत राखण्यासाठी या आमच्या ID मी तुम्हाला पाठवत रोजचा टाकेल सगळं अपडेट. फक्त तुमच्या ह्यानं थोडीशी आम्हाला मदत करावी ही विनंती.